नमस्कार मंडळी, हा टीआरपीचा जमाना आहे आणि टीआरपीच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते आणि इथे झी मराठीने सुद्धा आपल्या चॅनलचा मालिकांचा टीआरपी वाढावा यासाठी कंबर कसलेली दिसते आणि एक हुकमाचा एक्का त्यांनी बाहेर काढलाय. तो हुकमाचा एक्का म्हणजे एक वर्षापूर्वी बंद झालेला चला हवा येऊ द्या हा शो पुन्हा एकदा झी मराठी घेऊन येते. नुकताच झी मराठीने चला हवा येऊ द्या या शोचा एक टीजर आपल्या समोर आणलेला आहे आणि या टीजरमध्ये तुम्ही पाहिले असेल तर चार कलाकार आपल्याला पाहायला मिळतात. पहिला कलाकार म्हणजे श्रेया बुगडे, दुसरा कलाकार म्हणजे भरत गणपुरे, तिसरा कलाकार आहे कॉमेडीचा किंग कुशल बद्रिके आणि चौथा कलाकार तुम्ही ओळखला का कोण आहे? गौरव मोरे. मित्रांनो, चला हवा येऊ द्या या शो मध्ये गौरव मोरे याची एंट्री झाली. काही दिवसापूर्वी चल भावा सिटीत या कार्यक्रमामध्ये श्रेया बुगडे आणि गौरव मोरे यांची एंट्री झाली होती. तेव्हाच मला कळालं होतं की गौरव मोरे हा चला हवा येऊ द्या या शो मध्ये पाहायला मिळेल. तर सध्या हे चार कलाकार आपल्याला चला हवा येऊ द्या मध्ये पाहायला मिळणार आहेत. पण इकडे भाऊ कदम आणि निलेश साबळेची exit झाली काय असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. तर मित्रांनो, चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम जेव्हा बंद झाला होता एका वर्षापूर्वी, त्यावेळी निलेश साबळे आणि भाऊ कदम हे लोक कलर्स टीव्हीकडे गेले होते. त्यामुळे आहे ना झी मराठी आणि निलेश साबळे यांच्यामध्ये थोडासा वाद निर्माण झाला होता. का असतं की या लोकांचं कॉन्ट्रॅक्ट असतं, बहुतेक हे कॉन्ट्रॅक्ट रद्द करून निलेश साबळे हा कलर्स टीव्हीकडे गेला होता आणि भाऊ कदम याला सुद्धा घेऊन गेला होता. बघा, त्यावेळी निलेश साबळेने श्रेया बुगडे असेल किंवा मग कुशल असेल किंवा भरत असेल यांना बोलवलं होतं, परंतु हे लोक गेले नाही, हे झी टीव्हीकडेच थांबले होते. तर एकंदरीत हा जो काही प्रोमो आलाय तर या प्रोमोवरनं असं वाटतं की भाऊ असेल, निलेश असेल यांना झी टीव्हीने वगळले असं दिसतंय. पण मला असं वाटतं की यार निलेश साबळेने गेली दहा वर्ष नऊ सीझन आणि अकराशे सदतीस एपिसोड झी मराठीवर चला हवा येऊ द्याचे केले, ही काही साधी गोष्ट नाहीये. निलेश साबळे हा एक चांगला ऍक्टर आहे आणि दिग्दर्शक सुद्धा चांगला आहे. मला असं वाटतं की निलेश साबळेला बाजूला करून हा शो या लोकांनी करू नये. माझं असं वैयक्तिक मत आहे. याविषयी तुमचं काय मत आहे हे कमेंट्स करून नक्की सांगा. तुम्हाला या कार्यक्रमामध्ये निलेश साबळे पाहिजे का हे कमेंट्स करायला विसरू नका. पण मला असं वाटतं की चला हवा येऊ द्याचे हे आधारस्तंभ आहेत. निलेश असेल, भाऊ असेल, कुशल असेल किंवा मग भरत असेल, श्रेया असेल किंवा सागर कारंडे, हे लोक ना यांनी या चला हवा येऊ द्या कार्यक्रमाची नीम ठेवली, वीट ठेवली आणि मोठासा तो महल उभा केला. तर ही लोक पाहिजेतच, विशेष करून साबळे आणि भाऊ पाहिजेतच. हे दोन लोक या कार्यक्रमामध्ये या टीजरमध्ये मिसिंग वाटतात, त्यामुळे ही लोक सोडून बाकी सगळी कलाकार मंडळी या नव्या सीझनमध्ये पाहायला मिळतील. तुम्हाला काय वाटतं, निलेश साबळे, भाऊ कदम सुद्धा या कार्यक्रमामध्ये पाहिजेत का?
हे कमेंट्स करून नक्की सांगा. तर हा ऑडिशनचा प्रोमो आहे. बरेचसे कलाकार या नव्या सीझनमध्ये पाहायला मिळतील. तर तुम्हाला काय वाटतं, या कार्यक्रमामध्ये आणखी कोणकोणते कलाकार असावेत हे कमेंट्स करायला विसरू नका. ठीक आहे, बऱ्याच कालावधीनंतर चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय, यासाठी खरंच खूप मी आनंदी आहे. या कार्यक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.